हा, काय बोलाय ते बोला, बिनधास्तपणे बोला.
आपल्या गावात सप्ताह बसणार आहे.
हा,
आम्ही कीर्तनाला हरिपाठाला जाणार आहे.
जावं की का, गेलंच पाहिजे. काकड्याला सुद्धा जावा पहाटे उठून. हा, मैत्रिणी समध्या समध्या मिळून समध्याला घेऊन जावा. समध्या काकड्यात कीर्तनाला सहभागी होऊन काय कीर्तनाची शोभा वाढ आपल्या पारायणाची. बरं सिद्धी, कांद्याचं कसं चाललंय, कुठपर्यंत आलंय कांद्याचं?
हं? आलंय काका, लेबर लावली काटायला.
हा, तिथली व्यवस्थित करून घे कांद्याचं.
हो.
कांदा बिंदा काढताना त्याचं ती खाल्लं वगैरे लय बी कांद्यात चिंगळ्या ही जाऊन देऊ नको, व्यवस्थित निवड करून घे, कारण कांद्याला मार्केट चांगलं आहे.
नाही नाही. हो. हो.
ही जाऊन देऊ नका त्याला, मुळ्या चांगल्या कापून घ्या. हो.
हो काका. सरपंच राम राम.
हा, राम राम. अहो ही लय जाऊन देऊ नका मुळ्या, आपल्याला कांद्याला पुन्हा थोडा मार्केट कमी मिळेल. ये इकडे, इकडे चल तर इकडे कांद्यात हे करू नको. पगार बिगार काय या सिद्धी, पगार बायकांचं कधी करणार आहे काय?
हो. आज करायच्यात संध्याकाळी काका.
काय असेल ते समजा लेबरच्या हिशोबी समजा.
सण आलाय बर का शेती, सणाला पगार कर.
हो हो. हो हो.
समीर बाय, काम कुठवर आलंय?
झालं आबा, थोडंच राहिले आता.
जंगी झाले पाहिजे काम यंदा.
एक नंबर होणार आबा, काय अडचण नाही. फक्त मानधनाच थोडं बघा, मानधन जरा कमी होतं या.
कमी दिला इकडे मी त्यापेक्षा दहा सल्ला काय घेतो.
बरं, काय झालं, काम खर्च वाढलाय जरा, त्यामुळे होतंय.
चला चहा प्याय, चला. सरपंच सांगताय ना?
हा सांगतो, चला.
चला चला चला. मी स्वतःहून सांगितलं आता.
अच्छा अच्छा, काय करताय तुम्ही? चला, आमचं पवार अमृत तुल्य आहे आमचं, तुम्हाला चेच्या आंघोळच घालतो.
काय नाही बर. तुमचं तुम्ही असून द्या. आंघोळ काय घालताय? तुमच्या तिथे आचार्याची कपडे बघून बघा येते, काय आंघोळ घालता?
होय रे, वाटा का म्हण येतोय हरिपाठाला?
दिवसभर कुठे जातो, 4 वाजता साडेबाराला येतो.
दलका पिलका मारा येतोय काय?
बघ की वाटतं भैया साहेबाला फोन करायला लागतोय आपल्याला.